श्री दातांचा दवाखाना आणि इम्प्लांट सेंटरच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त रक्षाबंधनच्या शुभमुहूर्तावरती शनिवार दिनांक 9/8/2025 रोजी सुरू होत आहे श्री स्कीन हेअर लेझर सेंटर. रुक्ष व तेलकट त्वचेसाठी चेहऱ्यावर मुरुम व खड्डे, केसांना चाई व टक्कल पडणे, मोस व चामखीळ घालवणे, कान नाक टोचणे, चेहऱ्यावरील अनावश्यक केस घालवणे, त्वचा उजळ करणे, चेहऱ्यावरील डाग असो की गोंदण, अशा कोणत्याही प्रकारच्या केस व त्वचेच्या समस्येवर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचार केले जातील. आमचा पत्ता: श्री दातांचा दवाखाना व श्री स्कीन हेअर आणि लेझर क्लिनिक, HP petrol पंपासमोर, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले नम्र doctor Kundalik Awhad, dental surgeon, doctor Pooja Awhad Dahiphale, त्वचा व केस तज्ञ. संपर्क 9623404123. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.